करीत आहे. बाप माझा शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, बाप माझा शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा. कोण म्हणतं माझा बाप डॉक्टर आहे, तर कोण म्हणतं माझा बाप इंजिनियर आहे. कोण म्हणतं माझा बाप डॉक्टर आहे, तर कोण म्हणतं माझा बाप इंजिनियर आहे. कोण म्हणतं माझा बाप वकील आहे, अरे पण मी छाती ठोकून सांगते, माझा बाप शेतकरी, माझा बाप शेतकरी. रक्ताचं पाणी करूनही भाजी पिकवणारा शेतकरी हाच खरा राजा माझा बाप आहे हो, हाच खरा राजा माझा बाप आहे हो. मित्रांनो, कठोर परिश्रम आणि अविचल दृढ निश्चयांच्या क्षेत्रात एक न सापडलेला नायक म्हणजेच माझा शेतकरी बाप होय, म्हणजेच माझा शेतकरी बाप होय. माझा बाप हा भूमीचा माणूस आहे. त्याने अतूट आवड अदम्य भावनेने शेतीचा उदात्त व्यवसाय स्वीकारलेला आहे. पहाटेपासून सूर्यास्तापर्यंत त्याचे मातीशी असलेले समर्पण अगदी थक्क करणारे आहे. हे माझे विचार माझ्या शेतकरी बापाची एक स्तुतीच आहे, एक स्तुतीच आहे. मातीतला हात माझा मातीनेच भरला. स्वप्नात बाप माझा जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती ठरला. पेंड्याचं घर त्याचं पोथ्यारा पांढऱ्या मातीचा, कष्टाचा घाम त्याच्या काळवटलेल्या छातीचा, माणुसकीचा धडा माझा बाप कधी कुठल्या शाळेत शिकला नाही. अरे नसला पैसा कधी त्याच्याकडे, इमानदारी सोडून तो कधी गुलामीत विकला नाही. माय माझी राबती आहे, लुगडं किती फाटलेलं, बाप बघतो तिच्याकडे, दुःख डोळ्यामध्ये साठलेलं, दुःख डोळ्यामध्ये साठलेलं. बापाच्या पापण्यांच्या खाली पाणी पडूनच देत नाही. माय म्हणते जेवून घ्या, भाकर भाजली. अहो बापाच्या पायातल्या भेगा आणि वावरातल्या भेगांचं अंतरही थोडंच आहे. रक्त निघतं त्यातून माय चिरगुट बांधते. बाप बोलतो रक्त गोडच आहे. असा वरवर असणारा बाप माझा आतून मात्र मर मर मरतो आहे. माय बोलते लेकरा, बाप फक्त तुझ्यासाठी कष्ट करतोय, बाप फक्त तुझ्यासाठी कष्ट करतोय. पावसात भिजावं मातीसोबत हे माझ्या बापाचं स्वप्न आहे. आज अभिमान माझ्या बापाच्या डोळ्यातून दाटतो आहे. अहो लाज वाटते सांगायला, बाप अजूनही माझ्या अगोदर उठतो हो, बाप अजूनही माझ्या अगोदर उठतो हो. शेतकऱ्याचं पीक हे पावसावर अवलंबून असतं. कधी पाऊस पडला नाही तर शेतकऱ्याला नुकसान सोसावे लागतं व कधी अतिवृष्टी झाली तर शेतकरी कर्जबाजारी होतो व टोकाचे पाऊल उचलतो. म्हणून म्हणते, अहो म्हणून म्हणते, बळीराजा घेऊ नको रे तू फाशी, बळीराजा घेऊ नको रे तू फाशी, जग राहील तुझ्या विना उपाशी, जग राहील तुझ्या विना उपाशी. संवेदनशील हृदयाने ऐकावी शेतकऱ्याची कथा, संवेदनशील हृदयाने ऐकावी शेतकऱ्याची कथा, तळमळीच्या अंकात समजून घ्यावी हो त्याची व्यथा, तळमळीच्या अंकात समजून घ्यावी हो त्याची व्यथा. अहो चहा तर नसतोच कपात आमच्या, जो काही पावाचा तुकडा असतो तो सुद्धा माझा बाप कष्टाने कमवून आणताना रक्ताचं पाणी करतो. अहो मला एक विचारायचंय, फुगून फुगून होतेच कशी 56 इंच छाती? अहो 56 इंच काय, माझा बाप 112 इंच फुगवतो तर तो काय इमानदारीने जगतो आणि आम्हाला इमानदारीने जगायला शिकवतो, आणि आम्हाला इमानदारीने जगायला शिकवतो. बुलेट ट्रेन मेट्रो हे सारं बघून वाटतंय भारत विकसित होतोय, पण हा प्रवास फक्त श्रीमंतीचा होतो. गरिबी तशीच राहते मागे जनरलचा डब्बा भरून. कोरड्या दुष्काळ सुद्धा फोडतो बाप माझा पोलादी छातीवरल्या दमावर. पावसावर कुणी बी करतय शेती, अहो पावसावर कुणी बी करतय शेती, माझा बाप शेती करतोय अंगावरच्या घामावर, माझा बाप शेती करतोय अंगावरच्या घामावर. परमेश्वरा तू जरी कोपला पण मी हरणार नाही, येणाऱ्या संकटाचा सामना करेल पण फास घेऊन मरणार नाही, पण फास घेऊन मरणार नाही. हवामानाच्या आव्हानांना तो सतत सामोरे जातो. मुसळधार पावसाने त्याची मेहनत धुवून काढली तरी सुद्धा तो पुन्हा एकदा उठतो. निसर्गाच्या चमत्काराच्या सीमारेषेने जेव्हा त्याचे पीक कमी होते तेव्हा तो कधी स्वतःचा विश्वास गमावत नाही. मित्रांनो, शेतकरी असा आहे जो सतत संकटांशी लढत राहतो. आजच्या पेक्षा उद्याचा काळ चांगला करण्यासाठी तो अथक प्रयत्न करत असतो. या क्षणामध्ये, अहो या क्षणामध्येच मला त्याच्या चारित्र्याचे खरे मोजमाप व त्याला वेगळी करणारी लवचिकता दिसते. मित्रांनो, माझा शेतकरी बाप आपल्या शेतामध्ये अन्न पिकवून आपल्या कुटुंबाला तर पोसतोच, पण संपूर्ण जगाला पोसतो. म्हणून तर त्याला उभ्या जगाचा पोशिंदा म्हटले आहे, म्हणून तर त्याला उभ्या जगाचा पोशिंदा म्हटले आहे. अहो जग कितीही प्रगत झालं तर त्यात सर्वात जास्त वाटा माझ्या शेतकरी बापाचा राहील, माझ्या शेतकरी बापाचा राहील. जमिनीवर काम करणाऱ्याचे कष्ट आणि घामाकडे दुर्लक्ष करणाऱ्या या जगात माझ्या शेतकरी बापाचा एक नम्र शेतकरी आणि अतूट आत्म्याचा साक्षीदार होण्याचा बहुमान मला मिळालेला आहे.
त्यांचे मातीवरचे अतूट प्रेम, त्यांचे समर्पण त्यांना प्रतिकूल परिस्थितीतही एक अढळ विलक्षण व्यक्तिमत्व बनवते. अहो, मी माझ्या भविष्याकडे पाहत असताना त्यांचा वारसा माझ्या हृदयात साठवून ठेवते. अहो, मला माझ्या आयुष्यातील एखाद्या आव्हानाला सामोरं जायचं असेल तर मी त्या धैर्याने व दृढतेने सामोरे जाण्याची प्रेरणा घेत राहील. अहो, अभिमान वाटतो माझा बाप शेतकरी असल्याचा, कारण तो मलाच नव्हे तर साऱ्या जगाला पोसतोय, साऱ्या जगाला पोसतोय. शेतकरी नाही, शेतकरी राजा म्हणा. अहो, शेतकरी नाही, शेतकरी राजा म्हणा. जेव्हा आपल्याला कळेल मातीसोबत नाती जोडणाऱ्या राजाचं महत्व, मातीसोबत नाती जोडणाऱ्या राजाचं महत्व, आपलं सुख, आपलं समाधान आणि आपला आनंद म्हणजेच होय आपला शेतकरी, म्हणजेच आपला शेतकरी. औद्योगिक क्षेत्रामध्ये शान असलेली ही आपली कमिन्स कंपनी, त्यांनी मला इथे बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद, सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.